हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर बवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे स्वाती नक्षत्रे वृद्धी योगे वनिस्करणयुक्तायाम षष्टी शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मय मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ते सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या संकल्प पंचांगाचा वापर करून नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी या मासात आता मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकणार नाही, कारण तसा मुहूर्त नाही मित्रांनो. केवळ आपण इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मित्रांनो, घरी करायचे असेल आपल्या देवघरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे आणि त्यानंतरच आपण काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा घ्यावा लागतो, तेव्हाच आपली मूर्ती जागृत राहते मित्रांनो. अन्यथा तिला एक दिवस खंडित मानून विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा ही अशी वेळ येऊ नये म्हणून अगोदरच आपण नियम काय आहेत ते जाणून घ्यावे. आणि मंदिरामध्ये तसा प्रश्न येत नाही, कारण रोजच्या रोज पूजा जी असते अभिषेकयुक्त ती सर्व पुजारी मार्फत होते, पंडितामार्फत होत असते, देवकाळामध्ये होत असते. त्यामुळे तेथील मूर्ती जी असते ती जागृत असते, आपल्याला आशीर्वाद देते आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण करते मित्रांनो. तेव्हा आपण ज्या वेळेला मंदिरात जातात त्यावेळेला आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो. तो अनुभव आपल्या घरात आपल्याला येत नाही, कारण मूर्तीची जागृतपणा हा एकमेव कारण होऊ शकतो मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे तारखेनुसार. या हा सरकारचा निर्णय आहे मित्रांनो, कारण सरकारी दफ्तरी काही गोंधळ होऊ नये म्हणून. तेव्हा आपल्याला या उत्सवात सामील व्हायचं असेल तर त्यापेक्षा आपण महाराजांचे चरित्र पुन्हा एकदा वाचा मित्रांनो, आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये अनुराग असा बदल करावा मित्रांनो. परस्त्रीला महाराज जे मान सन्मानाने वागवत होतो तोच गुण आपल्यामध्ये आला तरी भरपूर आहे मित्रांनो. कारण आपण सर्व काही शत्रू घालू शकतो, पण हा काम हा शत्रू आपण घालू शकत नाही. यासाठी आदर्श राजा म्हणून आपण शिवाजी महाराजांना समोर ठेवायचं आहे. मित्रांनो, सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा भद्रा योग राहूच्या आधिपत्याखाली येतो, तेव्हा हा अशुभ काळ आहे. या अशुभ काळामध्ये आपण शक्यतो महत्वाची कामे करू नका, कारण त्यामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल किंवा नाही सांगता येत नाही. मित्रांनो, सप्तमी श्राद्धकर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून आणि पितृकाळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण सुरू करू शकता आणि रेग्युलर आहे ते कधीही सुरू करू शकता. पण नवीन जे सुरू कराल ते शेवटपर्यंत सुरू राहिले पाहिजे, मध्येच बंद पडता कामा नये. बंद पडले तर आपल्याला दोष लागण्याची देखील शक्यता असते मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, त्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो. तेव्हा आपण शक्यतो या वेळेमध्ये अति महत्त्वाची जी कामं असतात ती करू नका, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. तर असा वक्री मंगळ आपल्याला कसा फळ देईल, तर जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे मित्रांनो. मग हे स्थानासंबंधी असो वा दृष्टीसंबंधी, आणि मंगळाचे फळ हे आपल्याला शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. नक्की कसे आहे हे आपल्याला जाणायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे संपर्क करावा लागेल मित्रांनो, जाणून घ्यावं लागेल की आपल्यासाठी मंगळ हा कसा आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.